धनगर समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करा दीपक डोंगरे. जालना धनगर समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला दिलेला शब्द पाळावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दीपक डोंगरे यांनी केली आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करावे या मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांनी पाच दिवसापासून जालना शहरात उपोषण सुरू केले आहे. सामाजिक कार्यकर्ते दीपक डोंगरे यांनी रविवारी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट घेतली व त्यांची प्रकृतीची विचारपूस केली. डोंगरे यांनी बोराडे यांच्या उपोषणास पाठिंबा जाहीर केला. बोराडे यांच्या मागणीबाबत शासनाने अद्यापही सकारात्मक निर्णय घेतला नाही. सरकारने निवडणुकीच्या तोंडावर एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचे आश्वासन अजून पाळले नसल्याचे डोंगरे यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करण्याबाबत दिलेला शब्द पाळावा अशी मागणीही डोंगरे यांनी यावेळी बोलताना केली. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.